नमस्कार मंडळी, मी आहे अमोल सावंत. म्हटलं तुमच्यावर आता संवाद साधायला आलूया. चला तुमच्यावर आता संवाद साधूया तुमच्या संघ. आता बघा, मागच्या दोन आठवड्यात एवढा मोठा पाऊस झाला की माणसाच्या हातात तोंडाला आलेलं पीक सगळं वाया गेलं. वाया नव्हं तर ते पाण्यात गेलं. आता एवढं सगळंच पीक पाण्यात गेल्यानंतर मग हे बघा, अधिकारी आलं तर आता तपास चालू आहे कुणाचं पीक किती पाण्यात गेले. आणि शेतकऱ्यांना म्हणतात आता तुम्हाला आम्ही मदत देणार आहे. मदत कसली देतात? पॅकेज देणार म्हणते ती. आता ते पॅकेज म्हणजे काय असणार आहे? असणार त्यात रक्कम वीस तीस चाळीस हजार रुपये. अहो पण आता आम्ही लाख लाख दोन दोन लाख रुपये कर्ज घेतलं होतं बँकेतनी, ते कोण फेडायचं? तुमचं वीस आणि तीस हजार रुपये घेऊन आमचं काय होणार आहे? काय तुम्हाला काय सरकारला काय समजते का नाही काय माहीत. शेतकऱ्याचं नुकसान एवढं झालं आहे, त्यासाठी तुम्हाला वीस आणि तीस हजार रुपये द्यायला सुचते ती. तुमच्याकडं प्रॉपर्ट्या करोड कोटी अब्ज रुपये आहे त्या, तुम्ही स्वतःच्या प्रॉपर्टीतला अर्धा कशाला पाऊण हिस्सा जरी दिलासा कोपरा काढून तरी एका शे एका गावच्या काय एका जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी होईल. पण ते तुम्हाला नाही करायचं. तुम्हाला शेतकऱ्यांना रडवायचं आहे, शेतकऱ्यांना त्रास द्यायचा आहे. तुम्ही काय असं काय करणार नाही, आम्हाला पण चांगलं माहीत आहे. पण शेतकऱ्याच्या मागणं काय बाबा पिढा लागलेली आहे काय समजत नाही. त्याची पिढा कधी काय सुटत नाही. पाऊस पडला तर त्याला रडायला लागते आणि पाऊस नाही पडला तर त्याला रडायला लागते. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये आपल्याला सांगा बाबा, की शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे त्याला पॅकेज दिलं पाहिजे होतं का कर्जमाफी केली पाहिजे होती, हे सुद्धा मला सांगा. आणि चॅनल आपला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे मी तुम्हाला आणखी चांगल्या चांगल्या बातम्या तुमच्यापर्यंत तुमच्या भाषेत कळवतो, सांगतो.